आजचा आपला टॉपिक आहे मॅटवर स्वतःला आणायचं कसं. खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे हा, कारण आपण एक जानेवारी आलं ना की आपण ठरवतो मी वर्षभर असं एक्सरसाइज करणार आहे, मी जिमला जाणार आहे, मी असं असं योगा करणार आहे. आणि एक पंधरा दिवस महिना असा गेला ना की आपलं ते सगळं जे मोटिवेशन असतं ना ते गळून पडतं. मॅटवर स्वतःला आणायचं कसं, खूप प्रसिद्ध असा विचारला जाणारा प्रश्न आहे की रोज मॅटवर कसं यायचं. यासाठी खूप सोप्या अशा टिप्स सांगते. पहिली गोष्ट, रोजची एक विशिष्ट वेळ ठरवायची. म्हणजे तुमचं दिवसभराचं जे शेड्यूल असेल त्यातून तुम्हाला तासभर वेळ योगासाठी काढायचा आहे. ठीक आहे, सुरुवातीला तासभर नाही पॉसिबल होणार, अर्धा तास अर्धा ताससुद्धा जर पॉसिबल होत नसेल तर सुरुवातीला महिनाभर फक्त तुम्ही पंधरा मिनिटं योगा करायचा आहे ठरवलेल्या वेळेत. म्हणजे तुम्ही सातचा जर वेळ सेट केला असेल तर सात ते सव्वा सात या पंधरा मिनिटांमध्ये तुम्ही योगा करायचा आहे. बस मॅटवर यायचं, पंधरा मिनिटाचं सूक्ष्म व्यायाम किंवा वर्कआउट करायचं, सूर्यनमस्कार करायचे, थोडं प्राणायाम करायचं. वेळ सेट केल्याचा फायदा काय माहिती आहे, त्या वेळेला तुमच्या बॉडीला ऑटोमॅटिकली सिग्नल्स जातील की आता योगा करायचं आहे, ही वेळ झाली आहे, आता मॅटवर जा. सुरुवातीला अगदीच तासाभराचं वगैरे गोल आपण सेट केलं आणि ते अचीव नाही झालं तर ते आपण ते काम सोडून देतो किंवा ते अर्धवट काम राहून जातं. त्यापेक्षा बेबी स्टेप्स घ्यायच्या. पहिला महिनाभर मी फक्त पंधरा मिनिटं मॅटवर येणार आहे हे ठरवायचं. पंधरा मिनिटं यायचं, थोडा व्यायाम करायचा आणि मॅट सोडायचं. याच्याने काय होईल माहिती आहे, रोजची तुमची सवय डेव्हलप होईल. एकदा का तुम्हाला महिनाभर सवय लागली ना तर त्या पंधरा मिनिटांचा अर्धा तास कधी होईल हे तुमचं तुम्हाला सुद्धा कळणार नाही. त्यामुळे मॅटवर येण्यासाठी वेळ फिक्स करायचा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, विशिष्ट जागा ठरवायची. म्हणजे आज इथे योगा केलं, उद्या तिथे योगा केलं असं नाही करायचं. एक घरातली, पॅसेजमधली, गार्डनमधली विशिष्ट जागा आपण ठरवायची की ह्या वेळेत ह्या जागेवर मी योगा करणार आहे. त्यामुळे आपल्या मेंदूला सिग्नल्स जातात की ठीक आहे, आता ही वेळ झाली, ह्या जागेवर आलो आहे, आपल्याला मॅटवर यायचं आहे. सो ती जागा आपण फिक्स केली पाहिजे. तिसरा मुद्दा, कमिटमेंट. कमिटमेंट हा खूप महत्त्वाचा शब्द आहे. उगाच अनरिअलिस्टिक कमिटमेंट स्वतःला करायच्या नाही. महिनाभर मी पंधरा मिनिटं योगा करेन, बस. महिनाभर ह्या गोष्टीसोबत स्टिक राहायचं, रोज पंधरा मिनिटं योगा करायचा, सोडून द्यायचा. महिन्याभरानंतर जेव्हा रोज तुम्ही पंधरा मिनिटांचा हा योगा करणार आहात त्यानंतर तुम्हाला एक अचीवरचं फिलिंग येईल, खूप छान वाटेल आणि पुढचा महिनासुद्धा योगा कंटिन्यू करण्यासाठी मदत होईल. उगाच अनरिअलिस्टिक गोष्टी सेट करून आपण स्वतःलाच डिमोटिवेट करून घ्यायचं नाही. सोप्या गोष्टी, सोपे गोल सेट करायचे, छोटे गोल सेट करायचे, बेबी स्टेप्स घ्यायच्या आणि सावकाश ग्रो करायचं. सो स्वतःला कमिटमेंट द्यायला विसरू नका. चौथा मुद्दा थोडा वेगळा आहे, म्हणजे योगासाठी ना तुमचा एक कॉस्ट्यूम सेट ठेवा. फॉर एक्झाम्पल, आपण ऑफिसला जातो, ऑफिसला आपण व्यवस्थित फॉर्मल वेअर करतो, शूज घालतो, एक नीट अँड टायडी लुक करून आपण ऑफिसला जातो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपल्या मेंदूला ऑटोमॅटिकली हाच सिग्नल जातो की इथे आल्यावर आपल्याला लॅपटॉप उघडून काम करायचं आहे, आपल्याला एक ऑफिसचे जे एथिक्स आहेत ते फॉलो करायचे आहेत, एक व्यवस्थित राहायचं आहे, उगाच गभाळ्यासारखं तिथे दिसून चालत नाही. सो हाच सिग्नल जेव्हा आपण योगाचे कपडे घालतो, म्हणजे योगाचं योगाचा जो कॉस्ट्यूम असेल तो आपण वेअर करतो, तेव्हा आपला मेंदूला जातो की आता मॅट टाकली आहे, आपण हा विशिष्ट योगाचा कॉस्ट्यूम वेअर केला आहे, आता आपल्याला योगा करायचा आहे. रात्री जसं लाईट घालवली, आता आपल्याला झोपायचं आहे. मोबाईल हातात नसेल तर आपण विदिन पंधरा मिनिटं झोपू शकतो. सो हे वर्किंग आपल्याला आपल्या स्वतःमध्ये करायचं आहे. ही गोष्ट थोडी वियर्ड वाटेल, बट ही खूप सोपी आणि अशी युनिव्हर्सल, खूप अशी सिम्पल गोष्ट आहे जी वर्क होते. मी स्वतः हे करून पाहिले, त्यामुळे ही शंभर टक्के वर्क होते, तुम्हीसुद्धा करा. आता आला ॲप्रिसिएशनचा पॉईंट. म्हणजे आता महिनाभर तुम्ही पंधरा पंधरा मिनिटं योगा केला आहे, आता स्वतःला ना ॲप्रिसिएट करायचं, उगीचच स्वतःशी हार्श नाही वागायचं. ओके ठीक आहे, एवढंच केलं आहे ना, बाकी तर लोकं एवढं करतात, नाही, अजिबात नाही. तुम्ही एवढं केलं आहे ना ते खूप आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. महिनाभर एखाद्या गोष्टीसोबत कन्सिस्टंट राहणं, ती हॅबिट मेंटेन करणं, ती छोटी असू दे किंवा मोठी असू दे, ते योगा करणं, मॅटवर येणं. आता महिन्याभरानंतर ही प्रोसेस जेव्हा तुम्ही फॉलो केली आहे तेव्हा एका महिन्यानंतर स्वतःला ॲप्रिसिएट करायचं आहे, स्वतःचं कौतुक करायचं आहे, स्वतःला छोटीशी ट्रीट द्यायची आहे. कारण आपण स्वतःशी खूप रूड वागतो, स्वतःशी हार्श वागतो, पण जेव्हा स्वतःवर प्रेम करण्याची वेळ येते, स्वतःची केअर करण्याची वेळ येते, तेव्हा आपण स्वतःचे तितकेसे लाड करत नाही. तर ही चुकीची गोष्ट आहे. जेव्हा आपण आपल्या कमिटमेंटसोबत स्टिक राहतो तेव्हा आपण स्वतःला ॲप्रिसिएटसुद्धा केलं पाहिजे. ह्या होत्या स्वतःला मॅटवर आणण्यासाठीच्या खूप सोप्या बेसिक टिप्स. म्हणजे ह्या तुम्ही फॉलो केला ना शंभर टक्के तुम्ही मॅटवर येणार. हे खूप बेसिक आहे, हे युनिव्हर्सल आहे आणि हे मी ट्राय केलं आहे आणि हे वर्क होतं, त्यामुळे तुम्ही हे नक्की ट्राय करा.